Good morning, good morning.
Morning.
कसं वाटतं?
एकदम मस्त.
भारी ना? हे बघ, इथे ना, इथे एक दोन घर आहेत, तिथे एक घर आहे, इथे एक घर आहे, बरीच घर आहेत. इथे आंब्याचं झाड आहे. इथे आम्ही मागे आलेलो आंबे काढवतो, आंब्याचं झाड.
अच्छा.
आणि इथे रतांब्याचं झाड आहे. हे पेरू आहे. त्याच्या बाबांनी तिकडे बाग लावली, तिकडे खाली.
हम्म.
हां, बाग केली आहे, मस्त आहे. केळी लावली वगैरे, चांगल्या गोष्टी तिकडे. आता का सगळं मस्त आहे. गणपतीमध्ये तर भारी असतं इकडे सगळं, म्हणजे गणपतीची गाणी आणि सगळं. इथे स्पीकर लावतात ते बाबा, तेव्हा स्क्विरल स्क्विरल.
हम्म.
आणि कपडे उन्हामध्ये चांगले सुकतात पटकन इकडे. हां, ॲक्च्युली हा पेरू आहे का काय काय आंबा वाटतं का माहीत नाही. आंबा पेरू असतो ना काय माहीत नाही आपल्याला, कळत पण नाही कधी येते पटकन.
पेरूच दिसतो. हम्म.
इथे बरीच झाडं लावली खाली. बघूया आता नाश्ता केला काय? नाश्ता केला?
नाही.
वा, आमच्याकडे पण होता असा जुना. आमच्याकडे म्हणजे जुना घर होता.
विंटेज आहे.
हा खूप विंटेज आहे, जुना घर आहे.
घरातलं सगळ्यात विंटेज आयटम आहे.
हो हो ना, केवढं सगळं. तू याला कडी लावून लटकवून हे पण करू शकतो, पाळणा.
अच्छा, पण
असं घावणे घावणे नाश्ता, घावणे आणि घावणे आणि काय चटणी.
हो.
हा,
आणि ह्या चटणी म्हणा, हे बघा.
अरे वा,
हम्म.
तुका आहे ना?
देऊ?
तुम्ही एकत्रच नाश्ता करू.
हा हा, घ्या घ्या.
देऊ काय ना?
बाबांना बनवू घ्या ना मग.
काय पाणी?
काय कसं आहे नाश्ता?
हम्म.
चहा बरोबर पण मस्त लागतं का?
चहा बरोबर खातो. हा, चहा बरोबर खायचं म्हणजे.
चहा बरोबर पण देऊ काय चहा गोड?
होय, चहा
काय बोलू?
मस्त मस्त, सुंदर.
चहा वाई काय?
नाही घेतो, याच्यानंतर घेतो. घावणे आणि खोबऱ्याची चटणी.
चांगलं आहे.
हम्म. याला घावणेच म्हणतात ना?
घावणे घावणे म्हणतात. मुंबईच्या पाहुण्याला घावणे खातात.
<laughs> मुंबईचे पाहुणे आणि गावचे घावणे, एक नंबर कॉम्बिनेशन.
चला या मंडळी, घावणे आणि चटणी सकाळी सकाळी भारी लागतं. तो गुड मॉर्निंग मंडळी, आता आपण आलो रामेश्वर मंदिरात, Kankavli भिरवंडे. मागे सगळ्यांनी सप्ताह बघितलाच असणार. ज्याने कोणी बघितलं आणि जे कणकवलीतले आहेत, भिरवंडेतले आहेत, त्यांनी टॅग करा, कमेंट करा. इथे पुढे कलांतरवाडी जाते अशी, आणि इथे एक वेगळी वाडी आहे, नदी तिकडे आहे. आणि आपण सगळ्यांनी बघितलंच आहे सप्ताहामध्ये कसं एकदम भरलेलं असतं एकदम.
मागे सांगितल्याप्रमाणे हे जुने पिलर आहेत, दीपमाळ आहेत, म्हणजे आपण बोलतात ना दीपस्तंभ, ते जुनेवाले आहेत हे सगळे. हे पण जुनं आहे ते, खूप मस्त आहे, सुंदर आहे. इथे सप्ताह असतो, हा इथे पूजा असते आणि इथे सप्ताह असतो. पूर्ण पूर्ण डेकोरेशन केलेलं असतं इथे सगळं पूर्ण. हा बघा, हा जुन्या मंदिराचा खांब आहे. तिथे पण आहे काय वाटतं, I guess. हा जुना दीपस्तंभ आहे. हा पण जुन्या मंदिराचा खांब आहे.
नमस्कार मित्रांनो, आमचा जो रेग्युलर व्लॉग आहे तो तर येणारच आहे आणि इथे जो आहे हा व्लॉग जो आहे हा एक ॲडिशन आहे.
फर्स्ट टाइम बघता ला आम्ही Vaibhavwadi चे, माझा सासरा भिरवण्यातलं सावंत. हा तर हे इले होते, जरा मटण दिले होते, तर बोला खाता एवढे पोहे, तर बघू तर होय कसे म्हणतात ते. आता इकडनं काय करतो ते? बांधणार नाही का सोडणार? अच्छा, मस्त आहे, मस्त आहे.
मिक्स आहे.
हो.
आहे बाबा, आहे लाडू आहे, पोहे आहेत.
चलो बॅग भरून निकाल पडो.
चाललो मुंबईत चाललो.
हो चाललो मुंबई.
चला सावकाश या. हो हो नक्की नक्की. चला आपण निघालो भिरवंडे गावात ना, भिरवंडाला पण निघालो होता आपल्या Vaibhavwadi गावात, आपल्या गावात, माझ्या गावात. सो इकडे तर बघाल ना सह्याद्रीच्या रांग आहेत पूर्ण आणि एकदम मस्त आहे, सिनिक व्ह्यू आहे. थोडासा पाऊस पडून गेला काल, आज जरा गरम होतंय ना संकेत, आज गरम होतंय. आणि आता रस्ता बघाल ना एकदम हिरवळ बघा, पूर्ण हिरवळ आहे सगळीकडे.
आणि स्वतःच्या गावी जाण्याची एक वेगळीच लाली बघा, लाली बघा, लाली बघा चेहऱ्यावर.
मजा मजा. अरे गुलाबी लाल नाही, आपल्या गावाला जायला मला पण प्रत्येकाला आवडतं. तेव्हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर रस्ता बऱ्यापैकी झालाय, म्हणजे क्लीन आहे. म्हणजे थोडा काय काय ठिकाणी पाय छोटा, पण इकडे बघाल ना झरे वगैरे खूप आहेत, डोंगर वगैरे असे मध्ये मध्ये धबधबे वगैरे खूप आहेत. मध्ये इकडे एक गणपती मंदिर पण आहे, शृंगारेश्वर आहे ना, ते मला एक बघायचं आहे.
शृंगारेश्वर.
शृंगारेश्वर मंदिर आई जाऊन आली वाटतं, आई आणि सासू वगैरे.
छान गणपती, मला आवडलं
आम्हाला तिथे जायचं आहे, तर मला पण जायचं आहे.
मस्त धबधबा वगैरे.
बाकी संकेतला कसं वाटलं?
बस मस्त मस्त, छान एकदम.
ते बंद कर, फ्रंटला घे, फ्रंटला घे, ते बंद कर आणि सरळ घे.
धबधब्यावर पण फोटो.
आता परतीचा प्रवास सुरू झालाय. Kankavli पण एक्सप्लोअर झालाय बऱ्यापैकी.
अजून करायचं होतं,
अजून करायचं होतं पण आता सोमवारी ऑफिस आहे, त्याचं ऑफिस आहे, माझं ऑफिस आहे, म्हणून निघतो आता आम्ही. छान हो खरंच.
मजा आली
भालचंद्र महाराजांची समाधी आणि नंतर रामेश्वर, रवळनाथ, जे कोकणातले दोन फेमस देवस्थान आहे, त्यातलं रामेश्वराचं दर्शनही झालं.
एका दिवशी. काशी विश्वेश्वर तिथे हे होतं, त्यांचा सप्ताह चालू होता, आज नेमका सांगता होती ना आम्हाला पाया पडायला मिळाला.
काशी विश्वेश्वर, हो ते एक मंदिर सुंदर.
सासरे पण आणि संकेत पण झाला. संकेत बोलला मला की अरे जायचं आहे विनय, चल तर चल जायचं तर चल बोललो. आलास तू एवढा आपल्या तो आता आला तसं, आता झाला होता हळूहळू तो बोलला होता. त्याची तिसरी पिढी म्हणजे दुसरी पिढी म्हणजे ही पहिली पिढी कोकणासारखाच आले पुढे. आता कोकणातलाच आहे, महाडमधला आहे ना तू, खेडचा आहे.
मी खेडचा आहे आणि ज्याप्रमाणे हा मला दरवेळेला इथे आणत चाललाय, तर मला माझ्या तिसऱ्या पिढीचं गाव मला वाटतं बदलेल <laughs> असं मला वाटतंय.
हो, खेडमधला Kankavli किंवा Vaibhavwadi किंवा दोघांच्या मध्ये एक, कधी कुठे जा.
हो वेगळी शिरीषकरवाडी.
मजा आली, मजा आली. पण
पण आम्हाला पण येता येईल ना तुझ्या घरामध्ये.
हो नक्की नक्की, 100% माई.
आता बघूया, आता फोंडा मार्गे जातो आपण.
2:15 झाले, निघायचं परत मुंबई गाठायचे मला. आणि आता लॉंग विकेंडचा संडे आहे आज.
आणि आता Vaibhavwadi ला विनयच्या घरी जाण्याचं कारण इतकं आहे की जरा ते स्लॅब पडलाय वगैरे.
सिव्हिल वर्क आहे, सिव्हिल वर्क आहे तो बघायला जायचं आहे.
हो, तर त्याला ते आहे ना की अरे जेव्हापर्यंत मी बघत नाही तेव्हापर्यंत.
स्लॅब पडला तर मला डोक्यात बसला असेल. हां, तोपर्यंत मला ना क्लिअर होणारच नाही ते. आपल्या घराचं काम आपल्या घरात आपणच बघणार. पण गाडी पण काल एकाने त्या टेम्पोवाल्याने पूर्ण चिखल उडवला गाडीवरती आमच्या पूर्ण.
हो,
मला काय भांडत बसणार, सोड.
मी त्याला बोलणार होतो की ऍटलिस्ट गाडी थांबून त्यालाकडनं वॉशिंगचे पैसे तरी.
दोन वॉशिंगचे पैसे देते 200 रुपये आम्हाला, पुन्हा गाडीवर चिखल उडवला त्यांनी. आता बोललो तर Vaibhavwadi चाललं तर मला ओळखीच आहे शिरवाडकर, पण मागे मी ब्लॉगमध्ये दाखवलेला दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये, तर त्याच्याकडे चाललो आहे. त्याच्याकडे कधी आलाच Vaibhavwadi त गाडी धुवायला, या इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपच्या बाजूलाच आहे इथं. आता रोड पण बघा ना, पॉज कर. आणि एकदा एकदम रोड मक्का नाही आता एकदम आपला, फक्त टर्निंग असल्यामुळे हॉर्न मारत राहायचे डेला, नाईटला लाईट मारत राहायचे आणि स्पीड लिमिटच आहे आपला, 50च्या पण खाली आहे एकदम.
मक्कन मक्कन.
तर मग आता ठीक आहे, आपण हरकुळ खुर्दमधनं आपण पास होतोय. कोण कोण हरकुळ खुर्दचे असतील त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. भिरवंडेकर, कणकवलीकर सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आता आपण हरकुळ खुर्दाच्याकडे मागे बघा डोंगर रांगा आपला दोन आहेत यार, आपला दोन आहेत.
अफलातून अफलातून.
काय तिकडे पाय बघा, हरकुळ खुर्द कोटा शिवाजी चौकला आपण आता. ओके, सो आता आपण बघा किती वेळ पोहोचतो. 2:20, आपण 2, 2:15ला, 2:11ला निघालो आपण.
ओके,
आता बघा किती वेळ लागतोय. ठीक आहे, चलो बाय.
चलो बाय.
हो, कोकणातली भात शेती आहे ही. आणि मागे सह्याद्री डोंगर रांगा बघितलं ना, काय सीन आहे. सगळ्यांनी स्क्रीनशॉट करून नक्कीच कमेंट करा. rane.vinay87 इंस्टाग्रामवरती.
चाललं.
फोंडा मार्केटला पण आलो आहे. आता फोंडा मार्केट दुपार म्हटल्यावर बंद असावी ना संकेत, बंद म्हणजे सगळी जरा रिलॅक्स मोडला असतात.
हो, जरा वामकुक्षी
वाहन आणि तेवढं रिलॅक्स मोड असतो, ड्रायव्हर लोकांना रिलॅक्स मोड नसतो. ठीक आहे, मला आवडतं पॅशन आहे आपली, मजा येते. पण फोंडाचा कोण असेल त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा. Ponda market, hashtag
hashtag
Ponda market.
Ponda market.
So आता Vaibhavwadi बाबा भाई मार्केटमधला राईटला सांगोळवाडी आहे, इथे राईटला सांगोळवाडी आहे. इथे तळेकर आहे, तळेकर आहे. हे Vaibhavwadi आपल्या काकाचं आहे शॉप, आपला Vaibhavwadi मार्केट. गणपतीमध्ये याल तर इकडे चालायला जागा नाही, अजिबात जागा नाही. आणि बुधवारचा मार्केट असला त्यातला ते विषयच नाही मग. हा मग इथे लेफ्टला बघा डेपो आहे, डेपो आहे. पहिला बाहेर होता, आता आतमध्ये आला. हा बघा लेफ्टला. आता बंद, त्याचं काम चालू होतं त्याचं परत काहीतरी. हा बघा I love Vaibhavwadi. रात्री लाईटमध्ये मस्त वाटतं, भारी वाटतं. कोण कोण Vaibhavwadi चे आहेत माझ्याबरोबर त्यांनी टॅग करा वैभववाडीकर, आम्ही वैभववाडीकर म्हणून हॅशटॅग वैभववाडीकर. ते बघते हे Vaibhavwadi चं मार्केट आहे.
मग संकेत, बॅक टू पॅव्हलियन Vaibhavwadi.
आता हो.
तू तर मला वाटतं इकडचा झाला आता. आता ना फोटो वगैरे आणला का?
आता एक रेशन कार्डाची पहिली प्रोसेस असते मला वाटतं का वोटर IDची.
ती करून टाकू आपण. गावाला आलो आणि इकडे बघितलं ना, हा माझा फेवरेट व्ह्यू सगळ्यांना माहिती आहे. आता बघा, मी मगाशी सांगितलेलं ना, 8 जूनला आलो तेव्हा सगळं इकडे लाल लाल झालेलं होतं, आता हिरवं झालं आहे. दिवाळीनंतर आता म्हणजे ऑक्टोबर दसऱ्याला वगैरे इथे पिवळं होईल सोन्यासारखं. ज्यांना ज्यांना आवडलं आहे हा फोटो, ही फ्रेम, सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून rane.vinay87 इंस्टाग्रामवर टॅग करा. कमेंट करून सांगू शकता तुम्ही. मी पोस्टमध्ये पण, कम्युनिटीमध्ये पण पोस्टमध्ये फोटो टाकतो नेहमी, म्हणजे चालू केले टाकायला आता हळूहळू, त्यामध्ये पण टाकेन परत. ती नाही केली तिने यावेळेला, ती दुसऱ्याची होती ती करायची पण नाही केलं तिने. चला, तो बघा तिकडे पक्षी आहे, दिसणार नाही आता पटकन. तिथे बसलाय तो, आवाज करतोय. आपण Vaibhavwadi फाटकाला आहे, तर तो जिकडे तुम्हाला सिमेंटचा रोड दिसतो ना, सिमेंटचा ब्रिज, तिथे I guess मला वाटतं टनल बनतो. टनल म्हणजे तुम्ही डायरेक्ट गगनबावड्यातून उतरले की डायरेक्ट तुम्ही ह्या मागून रस्त्याने येणार नाही तर इथून डायरेक्ट तुम्ही खालून जाणार, असे खालून त्या बोगद्यातून जाणार, म्हणजे फाटक तुम्हाला लागणार नाही असं. आणि आता इथे ट्रेन आली वाटतं, आवाज आला ना.
ब्रिजच्या कॉर्नर तिकडे पुढे काहीतरी लेज वर काहीतरी
ऑलरेडी
काय
काढा मला पण भूक लागली. मी काढतो.
गाडी बघ किती जड आहे.
मालगाडी आहे भाई.
सो आता पोचलो आहे तराळ्यात मुंबई गोवा हायवेला. आता बघूया आपण, 4:16 वाजलेले आहेत, किती वेळ लागतो बघायला लागला ना तुला. हातखंबा प्रॅक्टिकली 1.5 तासावर आहे हातखंबा इथून. बघूया आता किती वेळ लागतो तो. आणि लांजापर्यंत, म्हणजे लांजाच्या अगोदर रोड मक्खन आहे आपले एकदम. काय बोलतो संकेत?
हो, आणि हातखंबा रत्नागिरीमध्ये येतं.
विषय नाही. हातखंबा रत्नागिरी, लांजाच्या राजापूरच्या पुढे रत्नागिरी, कळलं?
ओके,
खारेपाटण राजापूर बॉर्डर आपली रत्नागिरी.
बरोबर. म्हणजे ऑलमोस्ट 110 किलोमीटर जर रत्नागिरी आहे.
सीन बघ तिकडे, सीन बघ. अरे ना,
मस्त.
हा आपण गोवावर आलो, गावावर आलो. हा जातो पुढे मुंबईला, लेफ्टला रत्नागिरी आतमध्ये. इथे ह्या रोडला इथे I guess बरंच काम बाकी आहे, बरंच म्हणजे बरंच काम बाकी आहे इकडे. खूप चालू आहे काम राजापूर साईडला. आता आपण बघूया इथे आपण वडापाव घ्यायला थांबलो आहे अंकलकडे. इकडं वडापाव घेतोय, भूक लागली, थोडं खाऊया. तिथे मोठा पेट्रोल पंप पण आहे एक. त्यांना मॉल होतो तो तिकडे शिफ्ट केला वाटतं त्यांनी. हां, त्यांना मॉल तिकडे शिफ्ट केला आणि आता तिथे पेट्रोल पंप वाढायचं वाटतं मागता मागे. बघूया आता इथे वडापाव खाऊया आपण जरा गरम गरम. तर मंडळी आता आपल्याला आपला भाऊ भेटलेला आहे क्षितिज. लास्ट 15 ऑगस्टला पण भेटलेला ना, बरोबर.
गेल्या वर्षी.
आम्ही राजापूर खारेपाटणला भेटलो आणि आज पण आम्ही तिथेच भेटलो, एक वर्षाने भेटलो.
परत एक वर्षांनी बरोबर 18 ऑगस्ट.
आता आणि आमच्या वहिनी, आपले सबस्क्रायबर, आपल्या भाऊ म्हणजे भाऊच आमचा, म्हणजे भाऊ म्हणजे काय आपण सख्खेच झालो ना आता आपण.
येस, सगळ्यांनी सबस्क्राईब करा याचं Channel.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. Thank you, thank you अंबांच्या सगळ्यांना माहिती आहे आपलं आंब्याचा आपण ब्लॉग केलेला अनिल काकाचा, अनिल काका तेव्हा पण केलेला.
हा हा,
तर तो आत्या, ते आत्या आहे ना, त्यांचा मुलगा आणि त्यांची सून. ओके, मस्त वाटलं, मस्त वाटलं.
मे मध्ये जे देवगडचे हापूस आंबे येतात ते
हो हो ये.
अरे काय
ह्यांच्याकडनं येतात, हे मालिक आहेत त्याचे.
<laughs>
किती चळवळ निघेल माहिती त्याची.
काय सो मस्त वाटलं भेटून आपण, खूप मस्त मस्त वाटलं, मस्त वाटलं.
ये ना, माहिती आठवतं. खूप खूप छान, खूप छान अंबज्ञ. सावकाश प्रवास कर, ड्राईव्ह सेफली, हळूहळू.
हां, मला पण ह्यांनी सांगितलं, अरे गाडीवर नाथ सवित लिहिलं आहे.
गेल्या वर्षी सुद्धा मिसेसनीच ओळखले नाथचा वेदवर.
हा, तिने सांगितलं, तिने पण सांगितलं मला नाथ सवित लिहिलं आहे, लोक क्षितिज असणार.
आणि ही पण काहीतरी मला बोलली, अरे म्हटलं बापूंची जप दिसतोय मला गाडीवरती. आणि मी जस्ट क्रॉस झालो, मला लक्ष नाही, मी ड्रायव्हिंगच्या ह्याच्यामध्ये होतो ना, मला कळलं नाही. हे बाजूला बसणाऱ्यांना पटकन ते कॅप्चर असतं,
बरोबर लक्षात आलं त्यांचं. हा.
कसं तुम्ही ड्रायव्हिंग करतात ना, त्याच्यामुळे ते हे.
फोकस्ड अप्रोच.
आणि माझं कसं झालं, त्या स्पीड ब्रेकर रमलरमुळे मी गाडी स्लो केली, अदरवाईज मी स्पीडमध्ये निघून जातो तसं. पण मस्त वाटलं, भेटू आपण आता परत.
येस, खूप खूप प्रश्नच नाही.
आता आपला नक्की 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 सगळ्यांनी सगळ्यांनी भेटू.
आता या लवकरात तुम्ही घरी,
तुम्ही पण या सगळ्यांनी. जरा मागेच सांगितलं मी जेवायला दे, म्हणजे नॉनव्हेज पण ना व्हेज आहे ना.
नाही, असं काही नाही, मी वरण भात खाते.
ती ग्रेव्ही खाईल रे.
अरे अशीच आहे, अशीच आहे. चहा पाणी.
बरोबर.